आणि आम्ही सर्वच सोशल वर्किंग करणाऱ्या महिला मंगरुळपीर तहसीलमध्ये निवेदन द्यायसाठी आलो. आणि बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत आहे, 90 वर्षाच्या आजीवर पण बलात्कार होत आहे, म्हातारीवर पण बलात्कार होत आहे आणि ऑन ड्युटी असलेल्या नर्स, पोलीस यांच्यावर पण बलात्कार होत आहे. तर मग शासन प्रशासन कुठेतरी हे जे आरोपी आहेत यांना पाठीआड घालतंय का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि याच प्रश्नाचा जबाब आम्हाला शासनाला आणि प्रशासनाला मागायचा आहे की का बरं आरोपी एवढे जे गुन्हे करत आहेत तर त्यांना का बरं भीती नाही? शासनाची प्रशासनाची त्यांना काही भीती आहे की नाही आहे? बरं, मग असेल तर का गुन्हा होत आहे आणि नसेल तर मग शासन प्रशासन त्यांना पाठीआड घालतंय का? आणि जर का शासन प्रशासन त्यांना पाठीआड घालत असेल तर मग गुन्हेगारी वाढली पाहिजे असं यांना वाटतं का?